शुक्रवारपासून पांदण रस्त्याच्या मागणीसाठी पत्रकार मंगेश तायडे यांच्या नेतृत्वात गावकऱ्यांचे आमरण उपोषण सुरू असून या उपोषणाला परिसरातील महिलांनी देखील स्वयंस्फूर्त प्रतिसाद दर्शविला. उपोषण मंडपाला महिला वर्गाने भेट देऊन या हक्काच्या लढाईत आपण सामील असल्याचे सांगितले. प्रशासनाने मात्र दुसऱ्या दिवशीही दखल घेतलेली नसून केवळ पत्रव्यवहार करून प्रशासनाने आपली जबाबदारी झटकली असल्याचे दिसून येत आहे. नांदगावपेठ खानापूर पांदण रस्त्यावर झालेल्या अतिक्रमण विरोधात शुक्रवारपासून पत्रकार मंगेश तायडे, भारतसिंग बैस, विजय राऊत, मयूर काकडे, गौरव वीर आदींनी उपोषण सुरू केले. उपोषण सुरू करताच प्रशासनाने तातडीने गैरअर्जदार दिलीप राऊत यांना काम स्थगितीची नोटीस बजावली व धडाक्याने सुरू असलेले बांधकाम थांबविण्यात आले. मात्र दुसऱ्या दिवशी सायंकाळपर्यंत प्रशासनाने कोणतेही लेखी आश्वासन न दिल्याने उपोषणकर्त्यांनी आंदोलन मागे घेतले नाही. याउलट दोन उपोषणकर्त्यांची प्रकृती बिघडल्याने प्रकरण आणखी चिघळल्या गेले. वैद्यकीय चमूने उपचार घेण्यासाठी विनंती घेतली, मात्र उपोषणकर्ते यांनी वैद्यकीय उपचार नाकारले. परिसरातील असंख्य महिलांनी यावेळी उपोषण मंडपाला भेट देऊन पांदण रस्त्याच्या मागणीला समर्थन दर्शविले. महिलांनी स्वयंस्फूर्त सहभाग घेतल्याने आंदोलनाला वेगळेच वळण मिळाले. यावेळी राजू चिडे, तिरमदास कापडे, सूरज बैस, रत्नाकर राजूरकर, माणिक काकडे, दिनकर सुंदरकर, संतोष इंगळे, umesh गणोरकर यांच्यासह परिसरातील असंख्य महिला व पुरुष उपस्थित होते. उपोषण मंडपाला जिल्हा परिषद सदस्य यांनी भेट दिली. Vidarbha news bureau, Amravati.